जय शिवराय भावांनो, आज आपण पाहणार आहोत नवी मुंबईतील सर्वात मोठा मॉल नेक्सस सीवूड. याचं जुनं नाव ग्रँड सेंट्रल पण होतं, आता नेक्सस सीवूड आहे. हा मॉल रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ म्हणजे बाजूलाच आहे. रेल्वे स्टेशन आणि मॉल एकत्रच आहेत हे म्हणले तरी चालेल. हे आपण आतमध्ये जातोय आता. हे बघा, आपण आलोय मॉलच्या जवळ लगेच. इथून आपल्याला वर जाण्यासाठी एंट्री आहे. आपण आता इथं आलोय. हा आहे ग्राउंड फ्लोअर. हा बघा, ग्राउंड फ्लोअर आहे हा सगळा. विविध प्रकारचे कपड्याचे शॉप, ब्रँडेड कपड्याचे शॉप आहेत इथं. आता आपण जातोय फर्स्ट फ्लोअरला. आता आलोय बघा फर्स्ट फ्लोअरला. सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे आहेत इथे. कपडे, शूज. आता जातोय आपण सेकंड फ्लोअर. लास्ट फ्लोअर आहे तो आता सेकंडवाला. तिथे तुम्हाला सिनेपॉलिक्स फिल्म वगैरे बघण्यासाठी आहे. चला, मॉल बघितला सगळा आपण. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे लहान मुलांसाठी वगैरे पण आहे इथं खेळण्यासाठी वगैरे. हे समोर जातोय आता, तुम्हाला हे लहान मुलांचं दाखवतो. हा, हे लहान मुलांचं आहे.
आणि लास्ट आहे सिनेपॉलिस.